नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली मॅडम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी मुख्य सेविका, पर्यवेक्षिका, सुपरवायझर या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 1, जागतिक पर्यावरण दिन कधी साजरा केला जातो? ऑप्शन आहे 1 5 मे, बी 5 जून, सी 22 एप्रिल, डी 15 जुलै. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 5 जून. जागतिक पर्यावरण दिवस हा 5 जून रोजी साजरा करण्यात येतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, भारतातील सर्वात मोठे शहर कोणते आहे क्षेत्रफळानुसार? ऑप्शन आहे ए मुंबई, बी दिल्ली, सी बेंगळुरू, डी जयपूर. तर आपले उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए मुंबई. मुंबई हे भारतातील सर्वात मोठे शहर आहे, ज्याचे क्षेत्रफळ सर्वात जास्त आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, माउंट एव्हरेस्ट सर करणारा पहिला भारतीय कोण होता? ऑप्शन आहे ए तेनसिंग नॉर्गे, बी बछेंद्री पाल, सी अवतार सिंह चेमजोंग, डी नरेंद्र कुमार. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी बछेंद्री पाल. माउंट एव्हरेस्ट सर करणारा पहिला भारतीय बछेंद्री पाल हा होता. आता यानंतरचा प्रश्न आहे, UNO संयुक्त राष्ट्र संघटना कधी स्थापन झाली? ऑप्शन आहे ए 24 ऑक्टोबर 1945, बी 15 ऑगस्ट 1947, सी 26 जानेवारी 1950, डी 2 ऑक्टोबर 1945. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए 24 ऑक्टोबर 1945. UNO संयुक्त राष्ट्र संघटनेची स्थापना 24 ऑक्टोबर 1945 या वर्षी झाली. आता पुढील प्रश्न आहे, भारतामध्ये निवडणूक आयोगाची स्थापना कधी झाली? ऑप्शन आहे ए 1950, बी 1947, सी 1962, डी 1971. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए 1950. भारतामध्ये निवडणूक आयोगाची स्थापना 1950 या वर्षी झाली. आता पुढील प्रश्न आहे, GST कायदा भारतात कधी लागू झाला? ऑप्शन आहे ए 1 एप्रिल 2016, बी 1 जुलै 2017, सी 1 ऑक्टोबर 2018, डी 1 जानेवारी 2017. तर आपले उत्तर आहे ऑप्शन बी 1 जुलै 2017. GST कायदा भारतात 1 जुलै 2017 या वर्षी लागू झाला. आता पुढचा प्रश्न आहे, भारताचे आर्थिक नियोजन कोणत्या संस्थेकडे आहे? ऑप्शन आहे ए भारतीय रिझर्व्ह बँक, बी नीती आयोग, सी वित्त मंत्रालय, डी संसद. तर उत्तर आहे ऑप्शन बी नीती आयोग. भारताचे आर्थिक नियोजन हे नीती आयोग या संस्थेकडे आहे. आता पुढील प्रश्न आहे, महात्मा गांधी रोजगार हमी योजना कोणत्या क्षेत्रावर केंद्रित आहे? ऑप्शन आहे ए औद्योगिक क्षेत्र, बी कृषी क्षेत्र, सी ग्रामीण क्षेत्र, डी सेवा क्षेत्र. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी ग्रामीण क्षेत्र. महात्मा गांधी रोजगार हमी योजना ही ग्रामीण क्षेत्रावर केंद्रित आहे. आता पुढील प्रश्न आहे, ग्रामीण क्रिकेट लीग सुरू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? ऑप्शन दिलेले आहेत ए तामिळनाडू, बी राजस्थान, सी गुजरात, डी बिहार. तर आपले उत्तर आहे ऑप्शन डी बिहार. ग्रामीण क्रिकेट लीग सुरू करणारे भारतातील पहिले राज्य बिहार हे आहे. आता यानंतर पुढील प्रश्न आहे, भारतातील कायमस्वरूपी कुंभ शहर कोठे बांधले जाणार आहे? ऑप्शन आहे ए गुजरात, बी राजस्थान, सी मध्य प्रदेश, डी तामिळनाडू. तर आपले उत्तर आहे ऑप्शन सी मध्य प्रदेश. भारतातील कायमस्वरूपी कुंभ शहर हे मध्य प्रदेश येथील उज्जैन या ठिकाणी बांधले जाणार आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, फेब्रुवारी 2025मध्ये केंद्र सरकारने कोणत्या राज्यात राष्ट्रपती राजवट लागू केली आहे? ऑप्शन आहे ए मेघालय, बी मणिपूर, सी पश्चिम बंगाल, डी केरळ. तर उत्तर आहे ऑप्शन बी मणिपूर. फेब्रुवारी 2025मध्ये केंद्र सरकारने मणिपूर या राज्यात राष्ट्रपती राजवट लागू केली आहे. आता पुढील प्रश्न आहे, दरवर्षी राष्ट्रीय महिला दिवस कधी साजरा केला जातो? ऑप्शन आहे ए 10 फेब्रुवारी, बी 12 फेब्रुवारी, सी 13 फेब्रुवारी, डी 8 फेब्रुवारी. तर उत्तर आहे ऑप्शन सी 13 फेब्रुवारी. दरवर्षी राष्ट्रीय महिला दिवस हा 13 फेब्रुवारी या दिवशी साजरा केला जातो.
चला तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.